नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पुढे जाण्यापूर्वी दोन तीन तुमच्या ज्या शंका आहेत त्याचा आढावा आज आपण घेणार आहोत. पहिली शंका म्हणजे निर्यात शुल्क जे आता पूर्ण नाहीसं केलं किंवा पूर्ण काढून टाकलं तर कांद्याचे बाजारभाव किती वाढतील? उद्या केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान इथे नाशिकमध्ये येणार आहेत, तर त्यांच्या दौऱ्यामध्ये हे कमी होणार आहेत का किंवा कसं, याची पण चर्चा चालू आहे. दुसरं दुसरा माझ्याच विषय आहे की तो म्हणजे सोमवारी तुम्ही सांगितलं होतं की बाजारभाव वाढतील आणि दोन तारखेला काल बाजारभाव एक रुपयाने कमी झाले, असं का? तर या दोन्ही प्रश्नांची उत्तरं. आणि तिसरा एक शंका आहे, अनेकांनी विचारलेली आहे की माझा कांदा तयार आहे, जवळपास शंभर क्विंटल आहे आणि मी तो मार्केटमध्ये नेऊ का आणि लगेच मला बाजारभाव मिळेल का? सध्या तर चार हजारचा बाजारभाव सुरू आहे. या सगळ्यांचा आपण पुन्हा एकदा आकडेवारीसह पुन्हा तुमच्या शंकांचं निरसन करण्यासाठीच हा व्हिडिओ आज मी तयार करतो आहोत आणि त्याची जास्तीत जास्त निरपेक्ष माहिती तुमच्यापर्यंत देण्याचा प्रयत्न आहे. तर पुढे जाण्यापूर्वी एक निवेदन आहे किंवा ज्याला डिस्क्लेमर आहे ते पुन्हा एकदा सांगतो. बाजारभाव हे कांद्याची लागवड, हवामान, अवकाळी पाऊस, त्याच्यानंतर कांद्याची होणारी आवक, त्यानंतर निर्यातीची धोरणं, सरकारची धोरणं, देशविदेशातील मागणी यावर अवलंबून आहे. त्यामुळं कुणीही कांद्याचा अंदाज हा अचूक सांगू शकत नाही. मात्र या कांद्याच्या अंदाजाच्या किंवा या कांद्याच्या बा बाजारभावांच्या माहितीनुसार एक आपल्याला संभाव्य तुम्हाला काही शक्यता सांगू शकतो. तर त्या शक्यता मी सांगत असतो. त्यामुळे मागच्या वेळेस मी सांगितलं होतं की बाजारभाव जर वाढणार असतील संक्रांतीपर्यंत, पण ते असे वाढणार नाही आहेत, तर त्याच्यामध्ये एक दोन रुपये कमी होऊ शकतो किंवा वाढवू शकतो. त्यामुळे ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. आता जे कमी का झालेत किंवा कसं झालं आहे त्याचा आढावा आपण थोडक्यात घेऊ. तत्पूर्वी या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. तुमच्या काही समस्या असतील, काही प्रश्न असतील तर ते इथे मांडा, त्याचे उत्तर देण्याचा मी प्रयत्न करत असतो. जे शक्य आहे ते आपण हे करूया. फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिलच्या कांद्याच्याबद्दल सध्या बोलूया नको. त्याचा त्याची जी माहिती, रब्बीचा पेरा सध्या सुरू आहे, तो सगळा संपला की त्याचा डेटा उपलब्ध होईल आणि त्याच्यावरच आपल्याला फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिलचे बाजारभाव काय असतील त्याची कल्पना येईल. तर त्याच्याविषयी पण मी स्वतंत्र व्हिडिओ करणार आहे. तसं मी अनेकांना कॉमेंटमध्येही सांगितलेलं आहे. आता पुढे जाण्यापूर्वी परत हा व्हिडिओ जो आहे हा संपूर्णपणे शेवटपर्यंत बघा, कारण अतिशय महत्त्वाची माहिती बरेचदा तुम्ही मिस कराल किंवा स्किप कराल आणि मग सुरुवातीच्या काही माहितीच्या आधारे तुम्ही हा व्हिडिओ पाहण्याची शक्यता आहे. ठीक आहे, आता पहिला प्रश्नाचं उत्तर आहे की निर्यात बंदी जर झाली, निर्यातीचं मूल्य जर आता जे वीस टक्के आहे कांदा निर्यात तिचं, ते जर काढून टाकलं तर शेतकऱ्यांना किती फायदा होईल?
उद्या शिवराजसिंह चौहान माननीय केंद्रीय कृषी मंत्री नाशिकमध्ये एका कार्यक्रमाला येणार आहेत. मुक्त विद्यापीठात ते शेतकऱ्यांशी संवाद साधणार आहेत आणि आणखी बऱ्याच काही उपक्रम आहेत. त्या जोडीला तिथे आपले राज्याचे कृषी मंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे हे पण उपस्थित असणार आहेत. माणिकराव कोकाटेंनी असं आश्वासन दिलं आहे की मी पुरेपूर प्रयत्न करीन की हे निर्यात मूल्य जे आहे कांद्याचं ते काढून टाकण्यासाठी आणि तशी केंद्राला विनंती करीन. त्याच पद्धतीनं रा राज्याचे उपमुख्यमंत्री जे आहेत ते अजितदादा पवार यांनी आधी पत्र दिलेलं आहे आणि आपले जे खासदार आहेत त्यांनी पण हे प्रश्न संसदेत मांडलेले आहेत. तर एकंदरच कांद्याचे जे बाजारभाव म तीन आठवड्यापूर्वी अगदीच दोन हजारच्या खाली गेली होते, त्यातून सर्व शेतकरी संघटना, त्यांचे प्रतिनिधी यांनी अशी मागणी केली, शेतकऱ्यांनी मागणी केली, व्यापारी आणि निर्यातदारांनी मागणी केली की निर्यातीचे जे शुल्क आहे ते तुम्ही काढून टाका. आता वीस टक्के शुल्क, आता सरासरी बाजारभाव साधारण पंचवीसशे रुपये लासलगावला सुरू आहे. या पंचवीसशे रुपयावर वीस टक्के निर्यात शुल्क, वाहतूक खर्च, हा सगळा खर्च जर जोडला तर साधारण पाच रुपये ती ड्युटी किंवा निर्यात ड्युटी गव्हर्नमेंटला भरावी लागते त्या संबंधित व्यापारी किंवा निर्यातदाराला. म्हणजे त्याची किंमत जागेवरच तीस रुपये होते. त्यात वाहतूक खर्च वगैरे जर ॲड केला तर हा कांदा आणखी वाढत जातो आणि परिणामी तो जो खर्च आहे तो व्यापारी हा स्वतःच्या खिशातून तर टाकणार नाही, तो स्वाभाविकपणे शेतकऱ्यावर त्याचा बोजा पडतो. त्यामुळे हेच कारण आहे की आज जर तुम्हाला तीस रुपये मार्केट मिळणार असेल तर ते या सगळ्यामुळे ते कमी मिळतं आहे. बरं, निर्यात शुल्क काढलं तर तुम्हाला किती बाजारभाव वाढेल? तर आता समजा पंचवीस रुपये सरासरी बाजारभाव असेल किंवा वीस रुपये जरी धरला तर त्याच्यावर वीस टक्के म्हणजे चार ते पाच रुपये निर्यात शुल्क होतं. हे हटवलं तर तुम्हाला लगेच वीसचे चोवीस रुपये किंवा पंचवीसचे तीस रुपये असे होणार नाहीत. हे निर्यात शुल्क हटवल्यानंतर त्याच्यामध्ये व्यापाऱ्यांचा गाडी लोडिंग आणि व्यवस्थापन खर्च आहे, वाहतुकीचा खर्च आहे, या पोटी साधारण इथे आणि तिथे म्हणजे दोन्ही ठिकाणी लोडिंग अनलोडिंगसह साधारण दोन रुपये त्याच्यामध्ये जातील आणि यामधनं उरलेले जे काही मार्जिन आहे तीन रुपयांचं ते तुम्हाला मिळेल. म्हणजे आज जर तेवीस रुपये चोवीस रुपये जर बाजारभाव असेल सरासरी तर त्याच्यामध्ये साधारण तीन रुपयाची वाढ होऊन तो सत्तावीस रुपये प्रति क्विंटल बाजारभाव होईल. हे कधी? जेव्हा निर्यात मूल्य काढून टाकलं जाईल तेव्हा. आज जर समजा पंचवीस रुपये सरासरी बाजारभाव मिळत असेल तर तो अठ्ठावीस रुपये होईल. साधारण अडीच तीन रुपये साडेतीन रुपये एवढा फरक पडेल निर्यात मूल्य काढल्यानंतर.
आता दुसरा महत्त्वाचा प्रश्न की जो अतिशय तुमच्या जवळचा होता की सोमवारी, शनिवारी आणि नंतर मंगळवारी पण जे बाजारभाव आहेत ते चढते राहिले आणि त्यामध्ये मी जो व्हिडिओ केला होता त्यामध्ये पहिल्यापासून असं सांगत आलो की बाजारभाव वाढणार आहे. आधी गुरुवारी, मग शुक शनिवारी आणि मग एकतीस तारखेला जो व्हिडिओ केला त्यात असं सांगितलं की चौदा तारखेपर्यंत म्हणजे संक्रांतीपर्यंत हे बाजारभाव वाढीचा ट्रेंड आहे, कारण मागणी बऱ्यापैकी आहे. तरी पण मग हे बाजारभाव कसे काय पडलेत? याचं कारण आहे की बाजारभाव सुधारत आहेत. सोमवारचे जे दर आहे ते बघून लोकांनी आपला कांदा बाजारात आणला आणि कांदा बाजारात जी आवक झाली ती किती झाली त्याची सगळी आकडेवारी माझ्याकडे आहे. त्या आवकेनंतर मंगळवारचे बाजारभाव कोसळले. बाजाराचा ट्रेंड असा आहे, सकाळी जर आवक झाली पहिल्या एक ते दीड तासामध्ये जास्त झाली तर तिचे आकडे यायला साधारण एक दीड तास लागतो, तर मग दुपारच्या वेळेस बाजारभाव कमी होतात, पडतात. किंवा कदाचित असंही होतं सकाळच्या सत्रामध्ये पहिल्या दोन तासामध्ये आवक वाढली तर तिसऱ्या तासामध्ये बाजारभाव पडू शकतात. आता व्यापारी काय करतात की सगळा आढावा घेऊन देशभराचा ती आकडेवारी साधारण स सायंकाळी किंवा दुपारनंतर येते. मग हेच कारण आहे की मग गुजरातमध्ये किती आला, मध्य प्रदेशमध्ये किती कांदा झाला, देशभरात किती आवक झाली, असा सगळा आढावा प्रत्येक व्यापारी निर्यातदार घेत असतो. आणि जर ते वाढत असेल किंवा इव्हन नाशिक जिल्ह्यामध्ये किंवा लासलगाव मार्केटमध्येही कांदा आवक वाढत असेल त्याचा आकडा सायंकाळी कळतो आणि मग लक्षात येतं की आता आवक वाढलेली आहे, तर उद्या हे जी अतिरिक्त आवक आहे ही जर मार्केटमध्ये गेली नाही तर हा कांदा अंगावर पडेल या भीतीने मग व्यापारी एक पाऊल मागे घेतो आणि तो थोडी सावधखेळी करतो. जिथे पंचवीस रुपये असेल तिथं तो एखादा रुपया कमी करतो. हेच कारण आहे की आज दिनांक दोन जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये लासलगाव विंचूर बाजार समितीचे जे सरासरी बाजारभाव आहेत ते चोवीस रुपये प्रति किलो असे आहेत किंवा चोवीसशे रुपये प्रति क्विंटल. तीस तारखेपासून म्हणजे सोमवारपासून आतापर्यंत संपूर्ण देशभरामध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काय आवक राहिली आणि या आवकेनुसार बाजारभाव कसे वाढले आणि कसे पडले किंवा स्थिर राहिले ते आता आपण बघूया. म्हणजे तुमच्या एकूणच लक्षात येईल की बाजाराचे भाव कसे वाढतात आणि आपल्याला कुठल्या पद्धतीने स्ट्रॅटेजी घ्यायची आहे. हे सगळं सांगण्याच्या आधी मी परत एकदा तुम्हाला कळकळीची विनंती करतो सगळ्या शेतकरी बांधवांना की आपल्याकडे कच्चा कांदा आहे म्हणून तो मार्केटमध्ये नेऊ नका, म्हणजे कच्चा कांदा काढून मार्केटमध्ये नेऊ नका, एकदम कांदा नेऊ नका, ज्याला गरज आहे त्याला आधी जाऊ द्या, कांदा सुकवून न्या. आता बाजारभाव जास्त मिळतोय म्हणून जर तुम्ही नेलात तर बाजारात गर्दी होते आणि भाव पडतात. ती कशी ते आता आपण बघूया, ते तुम्हाला उदाहरण दाखलच देतो.
तर सोमवार दिनांक माझ्यासमोर कॉम्प्युटरवर मी आकडेवारी आहे, त्यामुळे तिथे बघून मी सगळं सांगतो आहे. तर सोमवार दिनांक तीस डिसेंबर देशभरात कांदा आवक होती त्रेपन्न हजार आठशे बत्तीस टन एकूण. यापैकी महाराष्ट्रात किती झाली? बावीस हजार पाचशे चार टन सोमवारी. गुजरातमध्ये किती झाली? बारा हजार तीनशे दहा टन. उत्तर प्रदेशमध्ये आला होता पाच हजार चारशे तेरा टन कांदा आणि कर्नाटकमध्ये आलेला कांदा होता आठ हजार तेरा टन. आता या सगळ्यांच्या पार्श्वभूमीवर लासलगावला सरासरी बाजार भाव होते चोवीसशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल, लाल कांद्याला सरासरी दर होते. ठीक आहे. आता मंगळवारची आवक बघू. मंगळवारी संपूर्ण देशभरात एकतीस डिसेंबरला आवक घटली. किती घटली? तर ती परत सत्तेचाळीस हजार चारशे टन ही देशभराची आवक आहे. त्यामध्ये महाराष्ट्रामध्ये अशी गंमत झाली की महाराष्ट्रामध्ये आवक घटली नाही आहे. सोमवारचे बाजारभाव वाढलेले आहेत किंवा बाजार वाढतोय हे बघितल्यानंतर महाराष्ट्रामध्ये आवकही वाढायला लागली, शेतकऱ्यांनी बाजारात गर्दी केली. तर तीन हजार टनांनी शेतकरी किंवा तीस हजार क्विंटल कांदा परत म राज्याच्या बाजारपेठांमध्ये आला, त्यातही विशेषतः नाशिकमध्ये आला. आणि ती किती आवक होती? ती होती पंचवीस हजार एकशे सतरा टन. आता गुजरातमध्ये आवक घटलेली आहे आठ हजार चारशे टन, मध्य प्रदेशमध्ये चार हजार दोनशे सॉरी उत्तर प्रदेशमध्ये चार हजार दोनशे पंचावन्न टन, मध्य प्रदेशमध्ये एक हजार पाचशे बहात्तर टन. गुजरात, मध्य प्रदेश, कर्नाटक इथल्या पण बाजारभावांचा आढावा घेतला जातो आणि त्यानुसार आपल्याकडचे काय भाव आहे आणि कसं आहे ते ठरलं जातं. ठीक आहे, त्याचाही थोडासा म्हणून मी इथले या तीन ते चार राज्यांची आकडेवारी घेतली आहे. सध्या दिल्लीची आकडेवारी याच्यामध्ये घेतली नाही, पण दिल्लीची आकडेवारी चारशे ते हजार टन टनांच्या आसपास ती आहे, ती आपण पुन्हा कधीतरी घेऊ. आता पुढे या दिवशी बाजारभाव किती मिळाले? सव्वीसशे पन्नास रुपये. आता तुमच्या एक लक्षात येतं आहे का, महाराष्ट्रामध्ये जेव्हा बावीस हजार आवक होती, बावीस हजार टन, तेव्हा बाजारभाव चोवीसशे होते. पण जेव्हा ती पंचवीस हजार झाली तेव्हा ते सव्वीसशे पन्नास झाली. असं का होतं आहे? आणि देशभरातही आवक घटलेली आहे. तर ही आवक आणि जे आहे त्याचा मी म्हणालो त्याचा जो अंदाज आहे तो दुसऱ्या दिवशी व्यापाऱ्यांना आला. तो आल्याबरोबर मग सोमवारी असं झालं की सोमवारी बाजारभाव जे आले लासलगावला ते परत चोवीसशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल. म्हणजे कसं झालं, सॉरी सोमवारी नव्हे, बुधवारी एक जानेवारीला एक जा बुधवारी एक जानेवारीला परत हे बाजारभाव चोवीसशे एकावन्न रुपये आले. तर त्या दिवशी महाराष्ट्रात किती आवक झाली होती? ती तेवीस हजार नऊशे चौदा टन. म्हणजे सोमवारी जी बावीस हजार ची आवक जी होती साधारण त्याच प्रमाणात त्याच्यापेक्षा एक हजार टन जास्त आवक होऊ नये, सोमवारचाच दर आपल्याला मिळालेला दिसतोय चोवीसशे एक्कावन्न रुपये. याचं कारण देशभरातली आवक घटली होती. ती किती घटली? ते ती घटली छत्तीस हजार दोनशे तेवीस टन. गुजरातची आवक घटली एक हजार एकोणऐंशी टनांवर आली. कर्नाटक दोन हजार दोनशे त्रेचाळीस टनांवर आली. मध्य प्रदेशमध्ये एक हजार आठशे पन्नास, उत्तर प्रदेश चार हजार सहाशे टन. ही होती एक जानेवारी पंचवीसची बुधवारची देशभराची आणि महत्त्वाच्या राज्यांची आवक. तर एकंदरीमध्ये आदल्या दिवसाची जी आवक आहे, आदल्या दिवसाचे बाजारभाव जास्त आहे आणि आवकही जास्त आहे, तर मग अशा वेळेस इथं जो गॅप पडतो की बाबा एक रुपया जास्त गेला नाही ना, मग दुसऱ्या दिवशी तो पुन्हा मेक ओव्हर करण्यासाठी व्यापाऱ्यांनी मग ती साधारण चोवीसशे एक्कावन्न किंवा पंचवीसशेपर्यंत तो बाजारभाव आले. म्हणून एक तारखेला बाजारभाव जे आहेत ते एखाद्या रुपयानी किंवा दीड रुपयानी कमी झाले. आता दोन तारीख आजची आजची जी माझ्याकडे आकडेवारी आहे ती दुपारी साडेतीन वाजेपर्यंत म्हणजे दोन जानेवारी वीसशे पंचवीस दुपारी साडेतीन वाजेपर्यंत देशभरामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये किती आवक झाली त्याचा आपण आढावा घेऊ. सकाळच्या सत्रामध्ये चौदा हजार तीनशे टन आवक संपूर्ण देशात झालेली आहे. महाराष्ट्रात सकाळच्या सत्रामध्ये सहा हजार एकशे सत्याऐंशी टन, गुजरातमध्ये एक हजार चारशे पंचावन्न टन, कर्नाटकमध्ये एक हजार एकशे पंचावन्न टन, मध्य प्रदेशमध्ये एकशे अठ्ठेचाळीस टन, उत्तर प्रदेशमध्ये तीन हजार चारशे चाळीस टन. मध्य प्रदेश, कर्नाटक आणि गुजरात इथली आवक आता बऱ्यापैकी घटलेली आहे. उत्तर प्रदेशमधली आवकसुद्धा घटलेली आहे. या घडीला सर्वाधिक कांदा जो येतोय साधारण बावीस ते पंचवीस हजार टन हा महाराष्ट्रामध्ये येतो आहे आणि महाराष्ट्रातल्याच गर्दीमुळे कांद्याचे जे बाजारभाव आहेत त्याच्यावर एक ते दीड रुपयांचा इफेक्ट पडतो आहे. म्हणून आज सकाळी लासलगाव विंचूरला सरासरी बाजारभाव होते चोवीस रुपये प्रति क्विंटल, किंवा याचं कारण कालची आवक जी होती ती तेवीस हजार होती, तिच्यावरनं कुठेतरी भाव ठरवला गेला. आणि अशीच जर स्थिती आज आवक जर कमी राहिली दुपारच्या सत्रातसुद्धा आणि ती वीस हजारपेक्षा कमी झाली तर मी तुम्हाला सांगतो की आज मला संध्याकाळचे बाजारभाव माहीत नाही, पण ते पंचवीस किंवा सव्वीसपर्यंत गेलेला असेल आणि उद्याचा बाजारभाव मात्र तो चांगला येईल. पण तरी पण एकूणच बाजारभावांच्या विषयी एक दोन रुपयाचा इकडे तिकडे फरक होऊ शकतो. आता शेवटचा प्रश्न ज्या शेतकऱ्यांना विचारला होता की मी त्याला उत्तर दिलं आहे, पण तुमच्या सगळ्यांसाठी सांगतोय, शंभर क्विंटल कांदा आहे आणि बाजारभाव चार हजार आहे असं समजलं. मुळात चार हजार असा कुठेच नव्हता जास्तीत जास्त, तरी पण तुम्ही तो घेऊन गेलात तर तुम्हाला शंभर टक्के त्याचा त्रास होईल, नुकसान होईल. तो टप्प्याटप्प्याने न्या, तो सुकवून न्या, कच्चा काढून नेऊ नका आणि तिथे तुमच्या बाजूला आढावा घ्या. त्यांनी आळेफाटा आणि चाकणचा उल्लेख केला आहे, तर त्या परिसरामध्ये एकदा बाजारभाव बघा आणि एकदम शंभर क्विंटल किंवा असं नेण्यापेक्षा थोडा थोडा जर घेऊन गेलात तर तुमचं नुकसानही कमी होईल. एखादा रुपया आज कमी मिळेल, उद्या जास्त होईल, पण एकूण दोन तीन दिवसांचा जो असेल अगदी वाहतूक खर्च जाऊनसुद्धा तुम्ही सरासरी तुम्हाला दर मिळालेला असेल या सगळ्या याच्यामध्ये. आत्तापुरतं इतकंच. या याच्यानंतरचं जे काही विश्लेषण आहे किंवा माहिती ते आपण परत पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.